कॉलेजला जात असताना सांगली आष्टा रोडवरील डॉक्टर पतंगराव कॉलेजसमोर दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये युवक प्रसन्न संजय चव्हाण वय 21 आणि युवती अनुराधा गुरव वय 20 राहणार सांगली हे दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी संजय राजाराम चव्हाण वय 55 राहणार खंडबा कणसे गल्ली सांगली यांच्या फिर्यादीवरून संतोष दशरथ कोळी राहणार समडोळी यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा मुलगा प्रसन्न आणि प्रसन्न याची मैत्रीण अनुराधा गुरव हे दोघे 30 जानेवारी रोजी दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास MH 10 EG 8373 या बजाज पल्सर दुचाकीने कॉलेजला जात असताना सांगली आष्टा रोडवरील डॉक्टर पतंगराव कॉलेजसमोर संशयित आरोपी संतोष कोळी हा MH 10 CQ 4427 या स्प्लेंडर मोटरसायकलवरून भरधाव वेगात आला. त्याने वळणाबाबतचा इशारा न देता मोटरसायकल वळवली आणि प्रसन्न चालवत असलेल्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात प्रसन्न याच्या तोंडास, छातीस, डोकेस गंभीर दुखापत झाली. तसेच मोटरसायकलचे हँडल आणि हेडलाईटचे अंदाजे 5,000 रुपयांचे नुकसान झाले. तर अनुराधा गुरव ही किरकोळ जखमी झाली. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संतोष कोळी याच्याविरोधात 11 मार्च रोजी सायंकाळी 6:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.